प्रतापगड हा केवळ एक किल्ला नाहीये खरं तर. तो इतिहास, शौर्य, निसर्ग सौंदर्य आणि महाराजांच्या धोरणीपणाचं प्रतीक आहे. स्वराज्याच्या लढाईतला एक अत्यंत महत्वाचा अध्याय इथे घडला.
हो.
आणि याची बांधणी 1656मध्ये झाली, महाराजांच्याच आदेशाने, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली.
बरोबर.
पण मला वाटतं याच्या केवळ बांधणीपेक्षाही म्हणजे त्यामागचा उद्देश जास्त महत्वाचा आहे. फक्त एक किल्ला बांधायचा नव्हता, बरोबर?
निश्चितच नाही. त्याची जागा निवडणं, त्याची बांधणी करणं यात खूप म्हणजे खूप विचार दिसतो. आणि बघा ना, किल्ला बांधून पूर्ण झाल्यावर अगदी 3च वर्षात 10 नोव्हेंबर 1659 रोजी त्याच्या पायथ्याशी अफजलखानाचा वध झाला. ही घटना म्हणजे फक्त एक शौर्याची गोष्ट नाहीये. महाराजांची दूरदृष्टी, त्यांचं अचूक नियोजन या सगळ्याचा तो परिणाम होता आणि यामुळे स्वराज्याचा पाया आणखी मजबूत झाला.
खरंय. आणि मला वाटतं यात किल्ल्याच्या रचनेचाही मोठा वाटा असणार. म्हणजे आपण ऐकतो की किल्ल्याची रचना दोन भागांत आहे, बालेकिल्ला आणि माची. हे नेमकं काय आहे?
हो, तर बालेकिल्ला म्हणजे गडाचा सगळ्यात उंच, मध्यवर्ती आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे सुरक्षित भाग. तिथून आजूबाजूच्या प्रदेशावर एकदम बारकाईने नजर ठेवता येते.
अच्छा.
आणि माची म्हणजे बालेकिल्ल्याच्या उतारावरचा भाग, जो जास्त पसरलेला असतो. तिथे मग लोकांची वस्ती, सैनिकांची ठाणी वगैरे असायचे.
म्हणजे संरक्षणासाठी ही रचना एकदम परफेक्ट होती म्हणायची. टेहळणीसाठी आणि कदाचित शत्रूला घेरण्यासाठी वगैरे पण उपयोगी ठरत असेल.
अगदी. अचानक हल्ला झाला तर बचाव करायला किंवा शत्रूची कोंडी करायला ही रचना खूपच महत्वाची होती.